तो काळ अत्याचारी मुघलांचा होता. त्यामुळे केवळ शास्त्रात प्रवीण असून चालत नव्हते, तर शस्त्रातही प्रावीण्य हवे होते. तेच ओळखून 18 पगड जातीच्या मावळ्यांना एकत्र करत छत्रपती शिवाजी महाराजांनी निर्माण केलेली शस्त्र आधुनिक काळातल्या शस्त्रांनाही मागे टाकतात. हीच शिवकालीन शस्त्र स्वराज्याचे शस्त्रागार प्रदर्शनी अंतर्गत बुलढाणा येथील छत्रपती शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती सोहळ्यानिमित्त बुलढाण्याच्या जिजामाता प्रेक्षागार आली असून ती शस्त्र प्रदर्शनी पाहण्याचा लाभ शिवप्रेमी व जिजाऊ भक्तांनी घेण्याची विनंती आमदार संजय गायकवाड यांनी केली आहे. आज शुक्रवार 16 फेब्रुवारी रोजी बुलढाणा शहरातील जिजामाता प्रेक्षागार येथे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवानिमित्ताने छत्रपती श्री शिवाजी महाराज सार्वजनिक जयंती उत्सव समिती 2024च्या वतीने शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचे आयोजन करण्यात आले होते. त्या कार्यक्रमाचे उद्घाटन सार्वजनिक शिवजयंती समितीचे अध्यक्ष आमदार गायकवाड यांच्या उपस्थितीमध्ये पोलीस उपअधीक्षक बीबी महामुनी यांच्या हस्ते संपन्न झाले.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.